चंद्रपूर शहरातील वेकोली महाव्यवस्थापक शासकीय निवासस्थानामागे असलेल्या भागात सुगंधित तंबाखू साठविला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार धाड घातल्यावर महेश गुप्ता याच्या घरात ईगल हुक्का, सुगंधित तंबाखू, होला हुक्का, मजा 108 सुगंधित तंबाखू असा एकूण 2,14,220 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. आरोपी महेश गुप्ता चंद्रपूर याचे नामित केलेल्या जयसुख ठक्कर या अट्टल तंबाखू तस्कराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली. तर दुसऱ्या एका कारवाईत चंद्रपूर शहरातील बाबूपेठ वार्डातील हनुमान आंबटकर याच्या किराणा दुकानाची सुगंधित तंबाखूबाबत झडती घेऊन त्याच्या घरून ईगल हुक्का, सुगंधित तंबाखू असा एकूण 4 लाखांचा माल जप्त करण्यात आला. हा माल रयतवारी कॉलनी निवासी अमरदीप गुप्ता या तस्कराचा असल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलिसांनी दोघांनाही अटक केली.